हॅलो,
बोला, कोण?
पतंगराव सावकार बोलताय का?
हो, पतंगराव सावकार मीच मीच.
अहो मी शांताबाई आगलावे बोलते.
हा बोला शांताबाई.
अ, मी काय म्हणते, थोडं घरी या ना, काम होतं तुमच्या संग.
हा अं, तुमचं घर कुठे आहे आता मला काय माहिती.
अहो माझं घर नाही का ते अ, मुरलीधर नगर,
हा हा हा
अ, तिथं या ना. तुम्ही एकदा येऊन गेलेले, तुमच्या लक्षात नाहीये.
हा का?
हो हो.
बरं मग आहे ना, तिथं आल्यावर मी तुम्हाला फोन करतो.
हा, फोन नाही केला तरी चालेल, तुम्ही डायरेक्ट या. खाली जर विचारलं ना शांताबाई आगलावे कुठं राहत्या, अहो कुणी पण सांगल तुम्हाला.
चालेल चालेल, येतो शांताबाई.
बरं बरं चालेल. हा हा हा.
का हो, काम काय आहे?
अहो काम होतं थोडं बरं का, पण आता असं फोनवर सांगण्यासारखं नाही आहे. घरी जर आले तर मोकळं बोलता येईल.
असं आहे का?
हां.
बरं बरं, येतो येतो.
बरं बरं चालेल.
चालेल.
हां.
शांताबाईंना मला फोन केला, पण मलाही तिला भेटायचंच होतं. चला आता जाऊन येतो.
सावकार आले वाटतं. या ना सावकार.
हा हा
सापडलं ना घर?
हो, गावासलं हे खाली विचारलं ना, ते म्हणा वर आहे तिकडं.
हा हा, वरती ना तिसऱ्या मजल्यावर.
हा आलो मग इथं.
बसा ना सावकार.
हा या या. आई, तुमचं घर आहे का?
हा, माझंच घर आहे, भाड्याचं आहे हो.
बाई, लय भाड्याचं आहे का? मला स्वतः घे.
नाही नाही, स्वतः काच एवढी काही आपली कॅपॅसिटी आहे का? गरीब माणसं आपण.
अहो घेशाल, एवढं काय विचार करत्या, घेशाल आवरा. का हो?
हा.
काय काम काढलं मला एवढं लांब बोलावलं तुम्ही?
आता आहे ना सावकार, काम असं होतं, मी बी तुमच्याकडं आले असते, पण नेमकं काय झालं, सकाळी बाथरूममधून निघता निघता पाय थोडा फ्रॅक्चर झाला ना, मला काही चालताच येईना, त्याच्यामुळं मग मी तुमच्याकडं आले नाही, तुम्हालाच इडं बोलून घेतलं.
हां मग शांतबाई, पाहू बरं पाय दाखवा दाखवा बरं.
अ, ब ते ब हा, नाही नाही, राहू दे ना.
मग
पायाचं काय ते ना थोडा आतल्या आत अं, तुटलाय ना.
म्हणजे आतल्या तुटल्यावर तुम्हाला चालता येईल का?
आई गं. अहो म्हणजे हाडकाला मार बसलाय थोडासा, टिचलाय थोडा हाडूक.
हा म्हणजे थोडासा मुरगाळा असं असं. मग चोळून देऊ का?
हा, नाही नाही, अहो काय बोलू राहिले तुम्ही, गरीबाला लाजू राहिले तुम्ही.
अहो
आता तुम्ही एवढे मोठे सावकार, तुम्ही कुठं मी कुठं, आ तुम्ही माझ्या पायाला हात लाविता म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे ना हो.
अहो काही नाही हो, तुम्ही लई विचार करते आमचा.
असं.
बरं मी काय म्हणतो, मला तुम्ही तुमच्या घरी बोलावलंय, पण काय काम, कशासाठी, काय?
हा हा. आता सावकाराला घरी कशासाठी बोलितो माणूस, थोडंफार अं, पैशाचं काम असलं तरच ना.
हा.
म्हणजे पैसे लागत होय?
हा.
बर.
तुम्हाला काय वाटलं?
अरे मला वाटतं सहज बोलावलंय काही का असं दुसरं.
<laughs> नाही नाही, असं सहज काला बोलवील तवा, पैशासाठीच बोलवील ना.
बर, किती काय?
हा.
म्हणजे तुम्हाला किती लागत या काय?
<laughs> ते लागत होते थोडेसे.
बोला ना, बोला.
अं, एक अं, एखादे लाख रुपये लागत होते.
एक लाख?
हा. सावकार,
पैशाचा मोबदला काय देणार?
पैशाचा मोबदला? मोबदला काय देऊ या सावकाराला? पैसे नकोय म्हणे मला. अं, सावकार, म्हणजे तुम्हाला काय पाहिजे माझ्याकडून?
हा? अहो काय पाहिजे हे तुम्ही ओळखून घ्या.
हा?
सावकाराला काची अपेक्षा आहे? पैसे तर लागती नाही, पण अपेक्षा काय आहे तुमच्याकडून हे सावकाराची विचार करा.
हा. पैसे लागती नाही म्हणजे मग काय मोबदला असेल?
अहो काय मोबदला?
हा?
शांताबाई तुम्हाला कळालं नाही?
अं, नाही, मोकळं सांगा ना सावकार.
मला फक्त तुमचं प्रेम लागत, मला पैसा नाही लागत.
काय?
तुमचं प्रेम लागत, प्रेम.
म्हणजे पैशाच्या बदल्यात तुम्हाला माझं प्रेम पाहिजे?
बस बस.
मग तुम्ही पैसे नाही मागणार?
नाही नाही, तुझ्या प्रेमावर मी खुश.
असं असं.
हम्म.
मग तुम्ही एक लाख देशाल मला?
दिले.
हा?
आताच.
अरे बापरे, बाई देवा, का काय सावकाराला प्रेम, एवढे पैसे द्यायचे आणि व्याज द्यायचं आणि हे द्यायचं. बसा ना सावकार. अं, मी काय म्हणत होते, अं, तुम्ही म्हणते ना अं, ती गोष्ट मला पटली बरं का.
हं? पटली? वा वा, मा मनातलं बोलली बाई.
मग अं, तुम्ही मला पैसे द्या, त्या मोबदल्यात मी तुम्हाला प्रेम देते.
हा. हो, प्रेम पाहिजेच या सावकाराला.
पण अं, प-
पतंगराव सावकार म्हणते याला.
हा, पण पैसे मागू नका बरं का परत माझ्याकडं.
पुन्हा मागणार सुद्धा नाही.
हा, मग तेच तर.
पैसे पैसे काय करते हे? हे बघा, सोबत आणले हे पा.
बापरे सावकार, एवढे पैसे,
हा. मग
एवढे बंडल तुम्ही खिशात घेऊन फिरत्या?
हो.
बापरे. अ, बसा ना बसा ना.
मी तुम्हाला प्रेम द्यायला तयार आहे.
हो, मी पैसे द्यायला तयार आहे. पुन्हा त्याचं याज नको का, पैसे सुद्धा मागा येणार नाही.
हा ना?
हा.
बरं बरं
चला मग मधी.
ठीक आहे, चला मग.
आहे ना रूम?
अहो आहे ना.
चला चला.
बरं सावकार, मग ते पैसे द्या ना.
बोला. पैसे?
हा
एक काम करायचं, पैसे मी देतो, पण या बा शांताबाई, हे पैसे, हे लाख रुपये या टोपीत ठेवणार.
हा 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 हातात नाही देणार का?
नाही नाही नाही, या टोपीत हे पैसे ठेवणार, हे पैसे इड ठेवणार.
हा हा
आणि आपलं दोघांचं काम झालं का ही टोपी तुम्हालाच आणि पैसे तुम्हालाच.
हा
आज पोत मी प्रत्येक बाईला टोपी देत आलो, पैसे देत आलो. म्हणजे टोपी दिल्यावर माझी आठवण राहील.
हा का? बया तुमचा नियम चांगला आहे बरं का सावकार.
मग
म्हणजे पैशा संग टोपी फ्री वाटतं.
हो.
<laughs> बरं असू द्या असू द्या, मा पोराला टोपी लागेल ना, घालील तो मग, राहू द्या.
चालेल, राहू द्या.
चला मग, काला चांगल्या कामाला उशीर काला.
हा चला चला. अहो काय बघताय?
काय नाही काय नाही.
अहो तुमचेच आहे, तुमचेच आहे, थांबा ना, नंतर बघा.
बरं बरं चालेल चालेल.
चला. का?
काय नाही काय नाही. या ना सावकार. एक लाख आहे ना, पण पैसे मोजले ना.
अ, पैसे मोजेले मोजेल, एक लाख आहे बर का शांताबाई.
हा हा
एका टायमाला एखादी नोट जास्त असेल पण कमी नसेल.
हा का?
हम्म.
बरं बरं चला ना.
चला चला.
तुम्हाला सांगते सावकार, मला असं झालंय का कधी आपलं काम होईल आणि कधी मी ते पैसे मोजील.
हा काय
अहो एवढे एक लाख रुपये असे कधी पाहिले नाही एकखट्टी जवळ.
नाही
नाही ना, आता आमच्या गरीबाकडे कुठून एवढे पैसे.
अहो हा पतंगराव सावकारी हा निसता पैशाचाच लोळतो. याच्या गादी खाली पैसे, याच्या उशीतही पैसे, सारे पैसेच पैसे.
हा हा
पाच लाख रुपये नुसते उशाला घेऊन झोपतो मी अशा उशीमध्ये.
काय सांगा त्या?
मग
बापरे. पुढच्या वेळेस आल्यावर थोडे जास्त आणा बरं का, म्हणजे ते उशीत ठेवेल असतील ना पाच लाख, ते उशाला घेऊन झोपायचं तर मला द्या मग.
हा ओ शांताबाई, उशीच घेऊन येतो तुम्हाला, उशालाच पैशाची उशी.
उशीत घेऊन येतो.
पण आत्ताच काम कसं करून द्या ते त्याच्यावर आहे.
हा का? अहो कामाचं काला विचारित्या तुम्ही, अजून पाहिलंच नाही.
हा मग बिलगायचं
हो मग
शांताबाई, या माझ्या मिठीत चला आता.
आओ आओ सावकार, हे काय करताय तुम्ही?
या या या.
आओ यांनी कशाला वडताय?
मग
अहो मिठीत घ्या ना.
मिठीत.
हा.
आ, काय भारी हो शांताबाई तुम्ही. शांताबाई मस्त आहे बर का.
हा हा ना.
हो, तुमचं शरीरच लय फपस आहे, लय मऊ मऊ.
हा हा. ते उशीमध्ये पाच लाख ठेवता ना तुम्ही?
हा.
पुढच्या वेळेस ध्यानाने उशी घेऊन या बरं का. म्हणजे कसं उशी
अनिल अनिल
म्हणजे मी ती उशी आहे ना, उशालाच घेऊन झोपल.
हम्म. हो हो, चालेल चालेल.
हम्म.
पाच लाख किती.
हम्म.
मस्त काम झालं. उठ ना, चल मी निघतो, चल उठ.
मला झोप लागली होती का?
हा मग झोप लागणारच ना ग. माझं काम आ, सावकार हा मग कामच बेकार आहे.
सावकार तुम्ही लय डेंजर आहे. अहो मी इतकी थकले इतकी थकले, हो झोपच लागून गेली मला.
असं आहे का? चल चल, मला टाइम झाला. चल ते पैसे घेऊन टाक, म्हणजे मग माझ्या डोक्याला ताण नको.
बर बर.
चल या बाय, थांब थांब, ठेव तिडं ठेव.
हा
शांताबाई तिडं ठेव, इकडं वय. या बाय, माझा असा नेम आहे, मी जवळ बाहेर जात नाही तवर पैशाला हात लावायचा नाही.
हा हा.
हा, पतंगराव सावकाराचा नेम आहे.
अरे बाप.
मी मी जेव्हा बा बाहेर जात नाही तवर पैशाला हात लावायचा नाही.
हा हा का?
चला, मला दरवाजा पोत नेऊन सोडा.
बर बर, चला तुम्ही गेल्यावर मी मोजील पैसे.
हो हो हो, चला येऊ.
या मग सावकार.
अच्छा काम झालंय.
हा ना.
हा, आता पुन्हा झोपून घे.
आता मी ना पैसे मोजते आणि झोपून घेते.
बर जाऊ.
हा जा मग, या मग परत बरं का सावकार.
लागलं तर सांगा, फोन करा.
हा. बाई एक लाख रुपये देऊन गेला सावकार, वरून टोपी देऊन गेला. काय या शांताची, काय या शांतानी डोकं लावलं. चला आता पैसे मोजते ना. Bye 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 bye. सावकाराची टोपी म्हणजे एकच नंबर टोपी आहे. हा हा हा. म्हणजे आता सावकार राहिला बाजूला आणि मी सावकार होते का काय? आता परत आला का मग अशीच लुबाडी ते लाख दोन लाख लाख दोन लाख काढीतच राहते याच्याकडून, आणि त्याला काय प्रेम द्यायचं फक्त, मरू दे तिकडं. चला आता पैसे मोजी दे. बाबा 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 बाबा.
हा, इथं नोट तर फाटकीच आहे. अगं बाई, या तर चिटकेल नोट आहे. हा, येत आहे. हा, हे नकली पैसे. हा, हा बंडल या तर पोरांच्या खेळायच्या नोट आहे नकली. या वीसच्या दहाच्या पाचच्या. यो बाबो, हे काय आहे? सगळ्या नोटा नकली आहे. म्हणजे या सावकारांनी का मला चुना लावला काय? म्हणजे या सावकारांनी काय मला टोपी लावली का काय? हा, मेला मुडदा, तरी मला पैसे दाखवीत नव्हता. मला म्हणे माझा असा नियम आहे का मी बाहेर गेल्यानंतर पैसे पाहिजे, त्यावर पैशाला हात नाही लावायचा. अरे सावकारड्या, <coughs> म्हणजे तू मला फसवलं. मला या नकली नोटा दिल्या आणि त्या टोपीत घालून दिल्या मी बघल म्हणून. हा, आणि असे असे करून दाखवीत होता. काय करू, काय करू, मी भोळी फसले या नकली नोटांना. मलाच टोपी घालून गेला, माझ्याच घरात येऊन मजा मारली, नकली नोटा देऊन मलाच टोपी घातली. देवा परमेश्वरा, काय करू आता? <laughs>